आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बार्शीटाकळी शहर विभाग आणि ग्रामीण विभागात जुगार धंदे जोरावर. अकोला जिल्ह्यामधील बार्शीटाकळी तालुक्यात जुगार अड्डे तथा अनेक प्रकारचे अवैध धंदे नागरिकांच्या सांगण्यावरून जोरावर. बार्शीटाकळी तथा ग्रामीण विभाग जुगार, वरली, मटका अशा अनेक प्रकारच्या धंद्यामुळे शहराचं वातावरण खराब होत आहे. या धंद्यामुळे नागरिकांचं जीवन आणि आर्थिक परिस्थिती ही दुर्बल होत चालली असून बार्शीटाकळी तथा ग्रामीण विभागातले वातावरण दूषित होत आहे. सिंदखेड, मोरेश्वर, राजंदा, पुणोती, महान यासारख्या गावांमध्ये वरली मटका, जुगार आणि टेबल यांसारखे आर्थिक नुकसान होणारे चालवले जात आहे. या धंद्यामध्ये गरीब लोक आपला पैसा दुप्पट करण्याच्या आशेनं गुंतवतात आणि शेवटी ते त्यांचा पैसा गमावतात. त्यामुळे घरगुती भांडणं आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाला पावलं उचलणं आवश्यक आहे, असं बार्शीटाकळी शहरामध्ये चर्चेला उधाण आलंय. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, अकोला.